माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते नंदुरबारच्या ई-बस सेवेचा शानदार शुभारंभ. नंदुरबार बस आगारासाठी सद्यस्थिती 10 इलेक्ट्रॉनिक बस दाखल झालेल्या असून महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते काल दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी ई-बस सेवेचा शानदार शुभारंभ करण्यात आला. डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते या प्रसंगी बसचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी विभाग नियंत्रक पुष्पोत्तम व्यवहारे, विभागीय वाहतूक अधिकारी धुळे सौरभ देवरे, आगार व्यवस्थापक दीपक निकम, माजी नगरसेवक आनंद माळी, माजी नगरसेवक लक्ष्मण माळी, माजी जिल्हा परिषद सदस्य सागर तांबोळी आदी उपस्थित होते.
नंदुरबार जिल्ह्यासाठी सध्या 10 इलेक्ट्रॉनिक AC buses आपल्याला आलेले आहे. त्यामुळे आजूबाजूच्या जिल्ह्यांना जायला किंवा मुंबईला जायला, पुण्याला जायला वगैरे सहज चांगल्या रीतीने या प्रवास या गाड्यांमध्ये होऊ शकेल, कारण सुटसुटीत आहे, पुशबॅक आहे आणि सर्व व्यवस्था असल्यामुळे एक चांगलं झालं आहे नंदुरबार जिल्ह्यातील वासियांना आणि बाकीच्या जिल्ह्यातील सुद्धा जे प्रवासी याच्यामध्ये प्रवास करतील त्याचा फायदा निश्चितपणानं चांगला होईल.